प्रवरा फुटवेअर संगमनेर सर्वोत्कृष्ट क्वालिटीचे लेदर शूज स्पोर्ट्स शूज स्निकर्स कॅज्युअल्स सॅन्डल्स चप्पल स्लीपर्स बेल्स हे खात्रीशीर आणि वाजवी दरात मिळण्याचं संगमनेर मधील एकमेव ठिकाण म्हणजेच प्रवरा फुटवेअर मेडिफिट ऑर्थोकेअर स्केचर्स बाटा बकारू लिकूपर वुडलँड पॅरागॉन रेडची फ्रँकी स्पार्क्स कॅम्पस कॅरी आदी नामांकित कंपन्यांचे शूज आणि चप्पल मिळण्याचं विश्वसनीय ठिकाण म्हणजेच प्रवरा फुटवेअर ठिकाण नवीन नगर रोड ऐंशी सत्याऐंशी सहाशे पन्नास तीनशे ब्याऐंशी आणि नव्वद अकरा सातशे सत्याहत्तर एकशे अठ्ठावीस माझी वसुंधरा ही एक महाराष्ट्र शासनाची योजना आहे ज्या योजनेमध्ये प्रत्येक शहरांना आणि गावांना वातावरण बदलीय गोष्टीवर मात करण्यासाठी पर्यावरण पोषक पोषक असे काही वृक्ष संवर्धनाचे कार्यक्रम वृक्ष लागवडीचे कार्यक्रम हरित शहरे तयार करण्याच्या दृष्टीने कार्यक्रम हे सगळे माझी वसुंधरामध्ये अभियानातून केले जातात आणि मग त्या अभियानामध्ये सहभागी होणाऱ्या सगळ्या शहरांना एक बक्षीस देखील दिलं जातं ज्याच्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या रकमा असतात विभागीय पातळीवर वेगळी असते राज्य पातळी वेगळी असते आणि मागच्या दहा पंधरा वर्षात संगमनेर नगरपालिकेला संगमनेर शहराला माझी आई दुर्गा तांबे यांच्या नगराध्यक्षतेच्या काळामध्ये खऱ्या अर्थाने खूप मोठ्या प्रमाणावर संगमनेर शहरामध्ये आपण झाडांची लागवड केली वृक्ष लागवड केली वृक्ष संवर्धनाचं सा काम केलं कचरा व्यवस्थापनाचं काम केलं आणि याच्यातून पर्यावरण पोषक काम केल्याबद्दल मागच्या दहा पंधरा वर्षात मोठ्या प्रमाणावर बक्षिस माझी वसुंधरामध्ये संगमनेर नगरपालिकेला मिळालेली आहेत सुमारे दहा ते पंधरा कोटी रुपये पर्यंतचे बक्षिस मागच्या दहा वर्षामध्ये संगमनेर नगरपालिकेला मिळाले आणि त्यातलंच एक बक्षीस रुपये दीड कोटी रुपयाचं बक्षीस हे जे दोन वर्षापूर्वी झालेल्या सर्वेक्षणाच्या स्पर्धेचं बक्षीस हे एक वर्षापूर्वी जाहीर झालं आणि त्या बक्षीस जाहीर झाल्यानंतर त्याचा एक प्लॅन आपल्याला सरकारला बनवून द्यावा लागतो की ह्या दीड कोटी रुपयामध्ये नेमकं तुम्ही करणार काय आणि मग तो प्लॅन आपण एक वर्षापूर्वी जो आहे संगमनेर नगरपालिकेचे प्रशासक असलेल्या मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांनी तो पाठवला शासनाकडे पाठवला त्याला मान्यता काल मिळाली आणि ते दीड कोटी रुपयाचे बक्षीस रक्कम आता माजी वसुंधराच्या माध्यमातून संगमनेर शहरामध्ये खर्च केली जाणार आहे वास्तविक ही सगळी माहिती आपल्या समोर देण्याचं कारण हे आहे कारण बक्षिसाच्या रकमेला सुद्धा निधी असं स्वरूप देऊन काही लोक त्याचा प्रचार प्रसार करतायत खर तर त्यांनी शहरासाठी निधी आणावा हीच आमची सगळ्यांची अपेक्षा आहे नगर विकास खाता असेल किंवा राज्य शासनाच्या माध्यमातून अधिकचा निधी या शहरामध्ये आला पाहिजे तो कोणाच्याही माध्यमातून आला तरी त्याचं आम्ही स्वागतच करणार आहे कारण शेवटी शहराच्या विकासासाठी काहीतरी येतंय हेच आमच्या दृष्टीने सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे मात्र जो निधी नाही जे बक्षिसाची रक्कम आहे ज्या बक्षिसासाठी झटणारे लोक वेगळे आहेत ज्याच्यासाठी करणारे कष्ट ज्यांनी केलेले वेगळे आहेत त्या लोकांचं श्रेय घेण्याचं काम खऱ्या अर्थाने कोणी करू नये एवढीच आमची माफक अपेक्षा आहे या पुढच्या काळातही शहराला अधिक गतीने पुढे घेऊन जाण्याचं काम निश्चितपणाने आम्ही करणार आहे शहरामध्ये जे महत्वाच्या गोष्टी होत्या म्हणजे पाण्याची व्यवस्था होती कचऱ्याची व्यवस्था होती हे सगळे प्रश्न खऱ्या अर्थाने मागच्या काळामध्येच मार्गी लागलेले आहेत करण्यासारखं शहरात आता कुठलीही नवीन गोष्ट खरतर राहिलेली नाही ज्यावेळेस निधी येतो माझ्या माझा पाच कोटी रुपयाचा निधी जो सहा महिन्यापूर्वी आला त्याच्यामधून मी ई टॉयलेट्स केले दहा ठिकाणी ई टॉयलेट्स केले अत्याधुनिक अशा पद्धतीचे ई टॉयलेट्स आहेत खरं कोणीही जाऊन पाहावं की मालदा रोड इथे जे भाजी मार्केट बसतं तिथं लावलेली ई टॉयलेट असतील किंवा अनेक गावात अनेक ठिकाणी लावलेत आता केशव तीर्थावर देखील एक ई टॉयलेट आम्ही लावतोय कारण धाववा किंवा जे बाकी धार्मिक विधी तिथं होतात त्या लोकांना तिथं आज कपडे बदलण्यासाठी किंवा वॉशरूमला जाण्याची व्यवस्था नाहीये विशेष करून महिलांची व्यवस्था नाहीये म्हणून तिथे आम्ही ई टॉयलेट लावतोय आज शहरामध्ये टॉयलेटचा प्रश्न हा अत्यंत गंभीर प्रश्न झालेला आहे बाजारपेठेमध्ये आपली बाजारपेठ मोठी आहे ग्रामीण भागातून लोक येतात महिला येतात त्यांना आज कुठल्याही पद्धतीची टॉयलेटची व्यवस्था नाही आणि म्हणून बंद पडलेल्या बिल्डिंग मध्ये जाऊन ते आज टॉयलेट करताय आणि हा प्रश्न माझ्या एक वर्षापूर्वी लक्षात आल्यानंतर मी माझ्या निधीमधून जे मला पाच कोटी रुपये मिळाले होते त्याच्यातून मी दहा ठिकाणी ई टॉयलेटची व्यवस्था केली मी दुसरे जे पैसे मला आले त्याच्यातून यंग नॅशनल ग्राउंड जे आहे त्या यंग नॅशनल ग्राउंडचं मी क्रीडांगण आणि तिथं मिनी स्टेडियम करण्याचा निर्णय घेतला काही पैसे ज्या माझ्याकडे आले त्याच्यातून मी रस्त्यांचे कामं केले असे विविध कामं हे होत असतात आणि लोकप्रतिनिधींचं कामच हे सरकारकडून पैसे आणणं आहे त्याचे विकास काम करणं आहे आणि ते आम्ही करत राहू याचीच आपल्याला या निमित्ताने ग्वाही देतो फक्त बक्षिसाची रक्कम आणि विकास निधी या दोन गोष्टी वेगळ्या आहेत एवढंच मला असं वाटतं की जनतेने समजून घेणं गरजेचं आहे तेवीस वर्षांची अखंड विश्वसनीय परंपरा असलेला संदेश चष्माखर खास दिवाळी निमित्ताने घेऊन आलंय दहा ते तीस टक्केपर्यंत भव्य डिस्काउंट पंधरा ऑक्टोबर ते पंधरा नोव्हेंबर या कालावधीत चष्मा खरेदी करा आणि दहा ते गर, तीस टक्केपर्यंत भरघोस डिस्काउंट मिळवा इथं नामांकित कंपन्यांच्या लेन्सेस फ्रेम्स अगदी योग्य दरामध्ये उपलब्ध याशिवाय कम्प्युटरद्वारे मोफत डोळ्यांची तपासणी तेव्हा एक वेळ अवश्य भेट द्या संदेश चष्माघर प्रोप्रायटर अमोल अशोकराव देशमुख ब्याण्णव सत्तर सदोतीस एक्केचाळीस चौऱ्याहत्तर ठिकाण पहिला मजला संगमनेर बस स्टँड कॉम्प्लेक्स दत्त मंदिरा शेजारी संगमनेर अधिक माहितीसाठी एक्क्याण्णव पन्नास दोनशे नव्वद दोनशे नव्वद या क्रमांकावर संपर्क साधा